त्यांना सपोर्ट करणारे सर्व सहकारी, आजी माजी पदाधिकारी आणि उपस्थित ज्यांनी खऱ्या अर्थाने या हत्यार उपसण्यासाठी ज्यांनी पहिले पुढाकार घेतला ते आपले आदरणीय आमदार नितीन भाऊ पवार, रेणुताई पवार यांनी ज्या वेळेला सांगितलं की जर शासनाला जर पाझर फुटत नसेल, ते सत्तेत राहून त्यांनी पहिल्यांदा हिंमत दाखवली. खरंच सगळ्यांच्या वतीने पहिले त्यांच्यासाठी टाळ्या झाल्या पाहिजेत की त्यांनी हिंमत दाखवली सरकारमध्ये राहून सुद्धा की आपण सगळ्यांनी एकत्र या, शाळेला टाळे ठोका आणि त्याच्यानंतर त्यांच्या आव्हानाला प्रतिसाद देत सर्व तालुक्यामध्ये, सर्व तालुक्याच्या शाळांमध्ये आजी माजी पदाधिकारी असतील, सामाजिक कार्यकर्ते असतील, पालक असतील, यांनी सर्वांनी पुढाकार घेत त्या ठिकाणी शाळेवर जाऊन कुलूप ठोकण्याचा इशारा दिला आणि इशारा दिल्यानंतर शासनाला कुठेतरी कळलं की आता कुठेतरी याचा भडका उठणार आहे आणि त्यांनी त्यांचे कर्मचारी प्रत्येक शाळेवर पाठवले की त्याची मनधरणी करणार, कोणी कुलूप लावू देऊ नका आणि आम्ही तुमचा अहवाल वरिष्ठांना पाठवतो. परंतु त्या शासनाला एक म्हणायचं की ज्या तुम्ही आदिवासींसाठी जी आदिवासी विभाग स्पेशल स्थापना केली त्या आदिवासींसाठी किती तुम्ही खर्च करता, त्यांच्यासाठी उदरनिर्वाहासाठी, त्यांच्या सुरक्षेसाठी, आरोग्यासाठी आणि शिक्षणासाठी तुम्ही किती तळमळीने बघता हे खरं बघितलं पाहिजे. आज जर खरं बघायला गेलं तर विरोधक असतील का त्यांचे समर्थक असतील, सगळ्यांनी या ठिकाणी उपस्थित राहिलं पाहिजे होतं, कारण हे एकट्याचं कुणाचं कार्य घरचं नव्हतं, या ठिकाणी प्रत्येकाची गरज नव्हती. तुम्ही बघा, एक साधा सरपंच सदस्य असो कोणी असो, त्याचं पोरगा एका ठिकाणी शाळेत जातं तर ते चांगल्या चांगल्या ठिकाणी फी भरतात आणि त्या ठिकाणी फी भरल्यानंतर त्यांना तीन तीन तासासाठी दोन दोन शिक्षक असतात. आपल्या या ठिकाणी तीनशे मुलं एका वर्गात बसवतात आणि त्या ठिकाणी बसवल्यानंतर तीनशे मुलांना एक शिक्षक त्याचं अध्यापन करत असेल याचं आपण संशोधन केलं पाहिजे. त्या ठिकाणी मंत्र्यांना किंवा कोणाला एक आपण एक विचार करा, ज्यावेळेला तुमच्या घरची मोलकरीण स्वयंपाकी बाई ज्यावेळेला ती सुट्टीवर जाते त्यावेळेला तुमच्या बायकोला ताप येतो, पण माझ्या लेकरांना सहाशे मुलांना अन्न खाऊ घालायला दोन कर्मचारी आहेत त्या ठिकाणी. आज चौकीदार नाही. आदिवासी विकास विभाग आपण काय सर्व अतिदुर्गम भागात आहे, त्या ठिकाणी त्यांना चौकीदाराची गरज आहे. त्यांच्या सुरक्षेसाठी आज शिपाई कर्मचारी सफाई कामगार नाही, त्यांना दोन घास खाऊ घालायला कुठे कर्मचारी नाही. शिक्षणाचा तर बडगा पोळ लावलाय, आपण समजा संपत आलं पाहिजे सत्तर, परंतु आज तिथे एक कर्मचारी किती एका शाळेत दोन दोन तीन तीन कर्मचारी आहेत, तर त्यांचे लेकरं बाळ अशा ठिकाणी टाकतील का? त्यांनी आठ दिवस त्या ठिकाणी शाळेवर फक्त त्यांच्या मुलांना सांगून दाखवावं, शक्य आहे का तुम्ही सांगा, असं उपयोग आहे. पण जर समजा आपल्यासाठी आदिवासी विभागात जर स्थापना केली असेल तर आपल्यासाठी जर अशा सुविधा नसतील तर का गप्प बसलं पाहिजे आपण? मी म्हणतो आपले जे नेतृत्व करणारे असतील आणि नितीन भाऊंसारखे ज्यांनी हत्यार उपसलं, त्यांच्यावर जरी गुन्हा दाखल झाला तर सरकारमध्ये असून सुद्धा हिंमत दाखवली, असं बाकीचे काय हिंमत दाखवत नाही. हे सगळ्यांनी पुढाकार घेतला पाहिजे. त्या ठिकाणी एक छोटा कार्यकर्ता असो की मंत्री असो की कोणी आमदार खासदार कोणी असो, प्रत्येकाने अशा ठिकाणी उभं राहिलं पाहिजे. तर आपण संघटित झालो तर सगळ्यांना जाग येईल, खरं त्यांना पाझर फुटेल. कारण केंद्राच्या कात्रीचं सरकार आहे. बऱ्याच दिवसापासून बघतो माझ्या माता भगिनी ज्यांना आज वॉशरूमला जायला इथं सुविधा नव्हती, त्यांना खायचे हाल झाले, त्यांनी इतक्या दिवस लेकरं बाळं घरी पडून कशी राहिली असतील. आपलं मूल शाळेत जातं, पाच वाजता शाळा सुटते, त्यांची स्कूल बसला स्टँडवर वाट बघतात, पण आज त्या माता भगिनी लहान लहान लेकरं घरी पडून किती दिवसापासून ही उपासमारी करत बसले तिथं. आज त्यांच्या बरोबर त्यांचा तळतळ, आज सगळ्यांचा तळतळ चांगला नाहीये. कारण पोटाची खळगी भरण्यासाठी माणूस इथभर हात पोटासाठी हातभर माणूस काम करत राहतं, काम करायला लागतं, कष्टाचे त्यांना पाहिजे, परंतु फुकटाचं नकोय. परंतु यासाठी सगळ्यांनी लढा देऊ आणि त्यांना न्याय मिळवून दिला पाहिजे. माझ्या आदिवासी बांधवांसाठी जी शाळा उभी केलेली तर त्या ठिकाणी आज अंधश्रद्धा होऊन सुद्धा त्यांचे किती आज अध्यापनाचं काम चाललंय ते सगळ्यांनी बघितलं पाहिजे आणि उठाव केला पाहिजे. जर माझं सुटत नसेल तर याच्या पलीकडचा मार्ग आपल्याला उपजला पाहिजे. आणि या ठिकाणी आमच्या सर्व संघटना असतील, पत्रकार संघटना असतील, सरपंच संघटना असतील, माझ्या मेडिकल असोसिएशन असतील, सगळ्यांच्या या ठिकाणी पाठिंबा देतो. माझ्या वतीने ज्या वेळेला बागलाण तालुक्यात पहिलं सगळ्यात मी ज्यावेळेला मला नितीन भाऊंनी सांगितलं तुम्ही शाळेंना कुलूप लावा, बागलाण तालुक्यातले सर्व मी सरपंच असतील, शाळा व्यवस्थापन समितीचे सदस्य आणि अध्यक्ष असतील, सगळ्यांशी संपर्क केला, सगळ्यांना सांगितलं की माझा अशा झाला विचार आपल्यावर, परंतु आज नाही तर कधी काही होणार नाही आणि सगळ्यांनी हा उठाव केला. त्याच्यानंतर सगळ्यांनी त्याच्या शाळेवरती उठाव केला, परंतु त्यानंतर सुद्धा देखील कुठलाही काही त्याचा परिणाम झालेला नाहीये. याचं बघा आपण लक्षात घेतलं पाहिजे प्रत्येकाने. आज ह्या विभागासाठी इतके नेमणूक केलेले आहे, बघा कोणाला दयामाया येते का? आज बघतो आपण फक्त इलेक्शन आलं की कोण कुठं धावपळ करतं, कोण कुठं स्टंटबाजी करतं, आता का कोणी काही करत नाहीये. याचं सगळ्यांनी लक्षात ठेवलं पाहिजे, प्रत्येकाला जाब विचारला पाहिजे. मी जरी सरपंच असेल, माझ्या गावच्या माझ्या नागरिकांनी प्रत्येकाने मला सुद्धा जाब विचारला पाहिजे, कारण त्यांनी मला विचारलं तर मी वरिष्ठांना विचारेल आणि आमचे कान पकडायला पाहिजे त्यांनी, कारण त्यांचा अधिकार आहे, कारण त्यांनी आम्हाला पदावर बसलेलं असतं. एक तळागाळापासून खालच्यापासून तर वरतीपर्यंत सगळ्यांना जर कान पकडले नाही तर कुणालाही पात्र फुटणार नाही बाबा बांधवांनो. तर माझे दोन शब्द थांबवतो या ठिकाणी. जय आदिवासी, जय हिंद.